आटपाडी तालुक्यात ओबीसी समाज आक्रमक, तहसीलदारांना निवेदन देत सरकारला इशारा, आरक्षणावर गदा आणली तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन पेटवू. आटपाडी तालुका ओबीसी बांधवांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली की O B C, S B C, S C, S T, N T आणि व्हीजेएनटी या समाजाच्या आरक्षणावर कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये, अन्यथा ओबीसी समाज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा देण्यात आला आहे. सरकारने मंत्रिगटाच्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने मराठा समाजासाठी सहा मागण्या मान्य करून शासन निर्णय घेतला आहे. हैदराबाद गॅजेटसह घेतलेल्या या निर्णयाला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे. हा जी आर तात्काळ रद्द करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी समाजाने अनेक महत्त्वाच्या मागण्या केल्या. ओबीसी विकास महामंडळ, महाज्योती व वीस महामंडळांना प्रत्येकी किमान एक हजार कोटी निधी, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, प्रत्येक जिल्ह्यात लोकसंख्येच्या प्रमाणात वसतिगृहे, जातीनिहाय जनगणना आणि पंचायतपासून संसदपर्यंत प्रतिनिधित्व या सर्व मागण्या पूर्ण करण्याची वेळ आली आहे, असा ठाम सूर या निवेदनात होता. या निवेदनावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण बालटे, बाबासो माळी, उत्तम बालटे, प्रवीण सूर्यवंशी, रावसाहेब सागर यांच्यासह शेकडो ओबीसी.